तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक खुशखबर द्यायची होती, ती म्हणजे माननीय बच्चू आज यांची बैठक होती मुख्यमंत्री महोदयसोबत. त्यापैकी बावीस आपल्या दिव्यांगांच्या मागण्या होत्या, त्यापैकी आपल्या एकोणीस मागण्या ह्या मंजूर झालेल्या आहे. आणि त्या मागण्या कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला पूर्णपणे समजून सांगतो. त्या पहिले तुम्ही ऐकून घ्या की आपलं जे रायगड येथील दिव्यांगांचं आंदोलनानंतर सह्याद्री अतिथीगृह मुंबई मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांगांच्या विविध मागण्याची बैठक आयोजित करण्यात आली होती. म्हणजे ते आज होती सात तारखेला, आणि त्या बावीस मागण्यापैकी आपल्या एकोणीस मागण्या ह्या पूर्ण झालेल्या आहे. त्या मागण्या खालीलप्रमाणे आहे आणि त्या मागण्या कोणत्या आहे मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो. आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच व्हिडिओ या चॅनलवर येत राहतात. तर यामधली पहिली मागणी होती दोन हजार सोळामधला कलम अठ्ठ्याऐंशीनुसार बजेटच्या पाच टक्के दिव्यांगावर खर्च करणे अपेक्षित आहे, याकरिता तपासून अहवाल सादर करावा. दोन नंबरची मागणी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेतील दिव्यांगांचा पाच टक्के निधी खर्च करत नाही करिता हा निधी लेखापरीक्षणमध्ये घेतला जाणार. तीन नंबरची मागणी होती दिव्यांग बचत गट व सहकारी संस्थेसाठी विशेष योजना आखली जाणार आहे. त्यानंतर चौथी मागणी होती दिव्यांग साहित्य वाटप करताना रोजगारयुक्त व रोजगारमुक्त साहित्य वाटप करण्यात यावे. त्यानंतर आहे सहा नंबरचं दिव्यांग रोजगार उद्योग व स्टॉलकरिता स्वतंत्र धोरण आखणार. त्यानंतर आहे सात नंबरचं आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या भरतीत दिव्यांगांना अधिक दहा गुण दिले जाणार. त्या आठ नंबरचा आहे दिव्यांग विद्यापीठाऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांचा शि शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभारले जाणार. त्यानंतर नऊ नंबरचा मूकबधिरांना दहावी नंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था करून करून देण्यात येणार, तसेच त्यांना वाहन परवाना देण्यात येणार. त्यानंतरचा आहे दहा नंबरचं अंध विद्यार्थ्यांसाठी सॉफ्टवेअर व अडथळामुक्त शिक्षणाची व्यवस्था करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर अकरा नंबरचा राज्यभर दिव्यांगांचा सर्वे सर्वेची सुरुवात करण्यात आली आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यात जेवढे दिव्यांग आहेत त्यांची सर्वे करावा, म्हणजे एक आकडा निश्चित होईल आपल्याला. त्यानंतर आहे बारा नंबरचं एका छताखाली तालुका व जिल्ह्यातील दिव्यांग प्रमाणपत्र वाटप मोहीम सुरू करण्यात येणार. त्यानंतर आहे तेरा नंबरचं फळबागेसाठी पेरणी ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांना स्वतंत्र योजना कशी अंमलबजावणी करण्यात येऊ शकेल याकरिता पंजाबराव कृषी विद्यापीठाला निर्देश देण्यात आले.
त्यानंतर चौदा नंबरचा आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. लवकरच ही योजना लागू करण्यात येईल. त्यानंतरचा पंधरा नंबरचं शिवकालीन मावळ्यांच्या परिवारातील वंशजाकरिता योजना आखण्यात येईल. सोळा नंबरचा दिव्यांग मानधनासाठी सहा महिन्याची मुदत मागण्यात आली आहे. जर मानधन वाढ नाही झाली तर महाराष्ट्रभर आंदोलन करणार. असं सांगितलं आहे की जो पण दिव्यांग आहे त्याला मानधनामध्ये वाढ करण्यात येणार आहे. ते मुख्यमंत्री महोदयांना आपल्याला सहा महिन्याची मुदत दिलेली आहे. सहा महिने ते विचार करणार, मगच आपला जे पण वाढ आहे पेन्शनची ते वाढ नाही झाली तर मग माननीय बच्चूभाऊ हे मोर्चा काढणार. त्यानंतरचा बोगस दिव्यांगावर आठ दिवसात कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. म्हणजे जो पण बोगस दिव्यांग असेल त्यावर कारवाई करावा. त्यानंतरचा आहे अठरा नंबरचा संजय गांधी मानधनाकरिता उत्पन्न मर्यादा पन्नास हजार होती, ते दोन लाख करण्यात यावी. त्यानंतरचा आंतरजातीय विवाहाप्रमाणे दिव्यांग व अस्थिव्यंग विवाहाकरिता अडीच लाख रुपये निधी देण्यात यावे. म्हणजे जो पण दिव्यांग विवाह करतो त्याला पन्नास हजार रुपये मानधन मिळतो, पण यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही अडीच लाख रुपये करू. दिव्यांग व्यक्तीकरता स्वतंत्र घरकुल योजना करण्यात यावी. वीस नंबरचा आहे. एकवीस नंबरचा आहे मयत दिव्यांगांचा कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये सहा कोटीपेक्षा अधिकची कर्जमाफी झाली आहे. त्यानंतरचं बावीस शेतकरी कर्जमाफीकरिता नकार दिल्यामुळे कर्जमाफीकरिता व दिव्यांगांना मानधन सहा हजार करण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार. म्हणजे जेवढे पण दिव्यांग शेतकरी आहे किंवा शेतकरी आहे त्यांना कर्जमाफी दिली दिलेली नाही आहे किंवा दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन दिलेलं नाही, तर आम्ही बा पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करू. यामधले बावीसमधले आपले एकोणीस निर्णय हे मुख्यमंत्री महोदय यांनी मान्य केलेले आहे. तर ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. जेवढे पण दिव्यांगांच्या समस्या होत्या यामध्ये पूर्ण आपल्याला सांगितलेले आहे. धन्यवाद मित्रांनो.